Buldhana Loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आता एकवीस उमेदवार रिंगणात उरले आहेत. यामध्ये महायुतीतर्फे शिवसेनेचे उमेदवार म्हणून विद्यमान खासदार Prataprao Jadhao, मविआकडून जाधव यांना कडवे आव्हान देणारे उबाठाचे उमेदवार Narendra Khedekar, अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणारे शेतकरी नेते Ravikant Tupkar आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार Vasantrao Magar या चार प्रमुख उमेदवारांचा समावेश आहे. याशिवाय गौतम मगाडे यांच्यासह हे बसपाचे उमेदवार असून त्यांच्यासह अपक्ष उमेदवार संदीप शेळके, पत्रकार गजानन धांडे, असलम शाह हसन शाह, मच्छिंद्र शेषराव मगाडे, माधव सखाराम बनसोडे, मोहम्मद हसन इनामदार, विकास प्रकाश नांदवे, सुमन मधुकर तिरपुडे, संतोष भीमराव इंगळे, अशोक वामन हिवाळे, उद्धव ओंकार आटोळे, दिनकर तुकाराम संबारे, नंदू जगन्नाथ लवंगे, प्रताप पंढरनाथ पाटील, बाळासाहेब रामचंद्र इंगळे व रेखा कैलास पोपळकर या उमेदवारांमध्ये आता लढत होणार आहे. यापैकी खासदार Prataprao Jadhao हे सलग चौथ्यांदा लोकसभेची निवडणूक लढवत असून अन्य सर्व उमेदवार हे पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरत आहेत. त्यामुळे साहजिकच Loksabha निवडणूक साम दाम दंडभेद वापरून कशा पद्धतीने लढवली जाते याचा सर्वाधिक अनुभव असलेल्या Prataprao Jadhao आणि त्यांच्या विरुद्ध इतर वीस नवख्या उमेदवारांची ही झुंज कशी रंगणार हे पाहणे निश्चितच मनोरंजक ठरणार आहे. यामध्ये प्राध्यापक Narendra Khedekar यांना जिल्हा परिषदेची निवडणूक सलग तीनदा लढवून ती जिंकण्याचा अनुभव गाठीशी आहे, तर Vasantrao Magar यांना विधानसभेची निवडणूक दोन वेळा लढवून पराभूत होण्याचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. अन्य उमेदवारांची पाठी मात्र निवडणुकीच्या या शाळेमध्ये कोरीच आहे असे म्हणावे लागेल. तेवीस एप्रिल रोजी Buldhana Loksabha मतदारसंघातील मतदान पार पडणार असून त्यासाठी सर्वच उमेदवार प्रचाराला लागले आहेत. या सर्व उमेदवारांकडून निवडणूक लढवण्याची भूमिका आपापल्या परीने मांडली जात असली तरी त्याबद्दलचे जनतेमध्ये जे परसेप्शन निर्माण झाले आहे त्यावर मात्र चर्चा करणे अतिशय महत्त्वाचे ठरते. विद्यमान खासदार Prataprao Jadhao यांच्या खात्यावर गेल्या पंधरा वर्षात खासदार म्हणून विशेष काही उल्लेखनीय कामगिरी असल्याचे दाखवत दाखवता येत नाही असा आरोप विरोधकांकडून सातत्याने होत आहे.
त्याला फारसे समर्पक उत्तर जाधव यांच्याकडून आजवर तरी देण्यात आले नाही. केवळ मित्रपक्ष असलेल्या भाजपची सर्वतोपरी समर्थ साथ व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोकप्रियतेचा जास्तीत जास्त फायदा उचलण्याचा प्रयत्न जाधव यांच्याकडून प्रत्येक निवडणुकीत केला जातो, तसाच तो याही वेळेस होणार आहे. महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवणारे उबाठाचे उमेदवार प्राध्यापक Narendra Khedekar यांचा मुख्य रोख हा Prataprao Jadhao यांच्या निष्क्रियतेच्या विरोधात असून तीन टर्म खासदार असलेल्या जाधव यांनी जिल्ह्याच्या विकासात कसलेही योगदान दिले नाही, ही बाब सातत्याने ठळकपणे अधोरेखित करणे व प्रतापरावांच्या विषयीची नाराजी जास्तीत जास्त प्रमाणात कॅश करण्याचे सर्वतोपरी प्रयत्न खेडेकर यांच्याकडून होताना दिसत आहेत. मात्र केवळ खासदार यांच्यावर टीकेची तोफ डागून खेडेकर यांचे काम भागणार नाही, तर निवडून येण्यासाठी महाविकास आघाडीमधील मित्रपक्ष असलेल्या काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्यांची मोठ बांधून आणि दलित व मुस्लिम मतदारांचा विश्वास संपादन करून जास्तीत जास्त समर्थन मिळवणे हे Narendra Khedekar यांच्यापुढील सर्वात मोठे आव्हान आहे. तिसरे उमेदवार असलेले शेतकरी नेते Ravikant Tupkar हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत असले तरी त्यांचे समर्थक व कार्यकर्त्यांचे नेटवर्क संपूर्ण जिल्ह्यात पसरले आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बारमाही रस्त्यावर उतरून लढा देणारा आक्रमक युवा शेतकरी नेता अशी तुपकरांची प्रतिमा केवळ जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात निर्माण झाली असून त्याचा लाभ Ravikant Tupkar यांना या निवडणुकीत निश्चित मिळू शकतो. याशिवाय नवीन व नव्यानेच मतदान करणाऱ्या तरुण मतदारांचा व शेतकरी वर्गाचा मोठा पाठिंबा Ravikant Tupkar यांच्या मागे असल्याचेही त्यांचे समर्थक सांगत आहेत. तुपकर यांना मिळणारी मते ही कोणाला फटका देणारी ठरतील हे तर चार जून रोजी निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होईल. मात्र Prataprao Jadhao आणि Narendra Khedekar या दोघांच्या संघर्षात Ravikant Tupkar यांची सरशी होण्याची आशा त्यांच्या समर्थकाकडून आतापासूनच व्यक्त होत आहे. परंतु Prataprao Jadhao व Narendra Khedekar यांच्या तुलनेत बूथ लेवलपर्यंत कार्यकर्त्यांची यंत्रणा नसणे व निवडणूक निवडणुकीमध्ये लोकप्रिय चिन्हाचा अभाव ह्या दोन बाबी Ravikant Tupkar यांच्यासाठी कच्ची दुवी असल्याचे काही राजकीय निरीक्षकांचे मत आहे. चौथे उमेदवार असलेले वंचित बहुजन आघाडीचे Vasantrao Magar यांचा यांची मुख्य भिस्त ही मतदारसंघात संख्येने दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या माळी समाजातील मतांवर आहे. वंचितचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना मानणारा बौद्ध मतदार देखील Buldhana मतदारसंघात लक्षणीय संख्येने असून त्याची मते जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न मगर यांच्याकडून होईल आणि त्याचा परिणाम Prataprao Jadhao व Narendra Khedekar यांच्या मतावर देखील झाल्याशिवाय राहणार नाही. या चार प्रमुख उमेदवारांच्या व्यतिरिक्त उभे असलेले अन्य सतरा उमेदवार हे आपापल्या परीने किती मते गोळा करतात तो भाग देखील या निवडणुकीच्या निकालांवर निश्चित परिणाम करणारा असेल. हा परिणाम कसा व किती आणि कोणावर होईल याचे उत्तर मात्र येत्या चार जून रोजीच मिळेल. तुम्हाला काय वाटते, Buldhana मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी उमेदवाराचा भर कोणत्या मुद्द्यावर असला पाहिजे? कोणता उमेदवार खासदार म्हणून तुम्हाला योग्य वाटतो? कोणत्या उमेदवाराबद्दल तुमची काय नाराजी आहे? अशा सर्व प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य व्यक्त करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त संख्येने शेअर करून आमचे चॅनल सबस्क्राईब करा.